शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक रोहिदास जनार्दन मोरे, माजी शहर प्रमुख नेरळ. प्रथमेश रोहिदास मोरे, सदस्य नेरळ ग्रामपंचायत तथा युवा सेना कर्जत तालुका अधिकारी.
नेरळ शहर डेंग्यूच्या विळख्यात सापडला असताना आणखी एका व्यक्तीचा डेंग्यूनं बळी गेलाय. नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील वॉर्ड क्रमांक 6 मधील चेडोबा मंदिरजवळ राहणाऱ्या योगिनी उर्फ अमृता अमित पोद्दार या विवाहित महिलेचा डेंग्यू सदृश आजारानं मृत्यू झालाय. पोद्दार या गेल्या 6 दिवस तापानं फणफणत होत्या, त्यामुळे त्यांना नेरळ येथून कल्याण येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं. गेल्या महिन्याभरात हा डेंग्यूचा दुसरा बळी आहे.
नेरळ शहरातील जुनी बाजारपेठ सध्या डेंग्यू डासांचा हॉटस्पॉट बनली आहे. सुरुवातीला याच परिसरात 14 सप्टेंबर रोजी पहिला डेंग्यूचा रुग्ण आढळून आला आणि या उच्चशिक्षित तरुणाचा पहिला बळी देखील या डेंग्यू आजारानं घेतला. मात्र त्यानंतर या परिसरात 3-4 रुग्णांची नावं समोर आली आणि त्यानंतर नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्र विभाग आणि नेरळ ग्रामपंचायत प्रशासन खडबडून जागं झालं. नेरळ प्राथमिक आरोग्य विभागानं शहरातील कानाकोपरा झाडून काढत रुग्णाची माहिती मिळवली आणि उपाययोजना सुरू केल्या. ग्रामपंचायत प्रशासन देखील खडबडून जागी झाली आणि ठिकठिकाणी घाणीचं साम्राज्य नष्ट करण्यात आलं आणि त्यावर उपाययोजना करण्यात गुंतली गेली. मात्र आता नेरळ शहराच्या चारही कोपऱ्यात डेंग्यूचे रुग्ण आढळून येत चाललेले असतानाच आज नेरळ शहरात या रुग्णाच्या संख्येत झपाट्यानं वाढ झाल्याचं दिसून येतंय. तापाची लागण होऊन शहरातील प्रत्येक वॉर्डमध्ये रुग्ण डेंग्यूच्या तापानं फणफणत असल्याचं दिसतंय. जुनी बाजारपेठ, सम्राटनगर, पाडा, टेपाळी, त्यानंतर पायरमाळ येथील आई-वडील, मुलगा एकाच कुटुंबातील तिघांना डेंग्यूची लागण झाल्याचं सांगण्यात येतंय. दरम्यान डेंग्यू रुग्णाची संख्या समोर येत असताना आज पहाटेच्या सुमारास नेरळ हेटकराळी परिसरातील चेडोबा या ग्रामस्थ देवस्थाना शेजारी एका विवाहित महिलेचा डेंग्यू आजारानं मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं. योगिनी उर्फ अमृता अमित पोद्दार या विवाहित महिलेचा डेंग्यू सदृश आजारानं मृत्यू झाल्याचं बोललं जातंय. अमृता पोद्दार या गेल्या 6 दिवसापासून तापानं फणफणत होत्या. त्यामुळे त्यांच्या कुटुंबानं नेरळ पूर्व परिसरात उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं होतं. परंतु पोद्दार यांच्या प्रकृतीत सुधारणा होत नसल्यानं अखेर कल्याण येथील फॉर्टिज या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान पोद्दार यांचा मृत्यू झालाय. दरम्यान मृत्यूच्या पहिले पोद्दार यांना हृदयविकाराचा झटका देखील आल्याचं सांगण्यात आलंय. एकूणच नेरळ शहरात महिन्याभरात डेंग्यू आजारानं आतापर्यंत 2 तरुणांचा बळी गेल्याचं दिसून येतंय.
तर नेरळ शहरात ठिकठिकाणी डेंग्यू या आजारानं हैराण असलेले रुग्ण खाजगी रुग्णालयात उपचार घेत असले तरी वाढत्या डेंग्यूच्या रुग्णांमुळे नेरळकर धास्तावले आहेत. शहरात झपाट्यानं पसरत असलेल्या डेंग्यूच्या आजारावर नियंत्रण मिळवण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासनानं धूर फवारणीसह स्वच्छतेला प्राधान्य द्यावं अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेरळ शहर प्रमुख हेमंत उर्फ बंडू क्षीरसागर यांनी केली आहे. या आजारावर लवकरात लवकर नियंत्रण मिळवण्यासाठी पाणी उकळून पिण्यावर नागरिकांनी भर देऊन आपला परिसर स्वच्छ ठेवण्याचं आवाहनही क्षीरसागर यांनी नागरिकांना केलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.